Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अकोला जिल्हा ग्रामीणतर्फे महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांचा अभिष्टचिंतन सोहळा अकोला- दिग्रस बुद्रुक, तालुका पातूर येथील श्री सोपीनाथ महाराज संस्थान येथे 22 जुलै रोजी 11 वाजता कार्यक्रम ठेवण्यात आला होता. हा कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अकोला जिल्हाध्यक्ष कृष्णा अंधारे यांनी आयोजित केला होता. तर या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून बाळापूर मतदारसंघाचे शिवसेना नेते तुकाराम दुधे आवर्जून उपस्थित होते. या दरम्यान तुकाराम दुधे यांच्या व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. दुधे यांचा व सत्कार यावेळी करण्यात आला. तसेच यांच्या हस्ते शेतकरी बांधवांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा तसेच शेतकरी मार्गदर्शन, महिला मार्गदर्शन, मुख्यमंत्री लाडकी बहीण व लेक लाडकी योजना, शेतकरी सन्मान योजना व अर्थसंकल्पामध्ये जाहीर झालेल्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. या दरम्यान अनेक नेते मंडळी, विद्यार्थी, पालक व शेतकरी उपस्थित होते.
आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष माननीय आमच्या परिसरातील शेती, माती आणि पाण्यासाठी उत्कृष्ट कार्य करणारे ज्येष्ठ समाजसेवक बाबासाहेब देशमुख, ज्या गेल्या 3 दिवसापासून अकोला जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत, अशा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमच्या नेत्या वैशालीताई जवंजाळ.